जिल्हा परिषद शाळेचा रस्ता, जिल्हा परिषद शाळेचा रस्ता, जिल्हा परिषद शाळेचा रस्ता,
हडको ते शासकीय कॉलनी जाणारा रस्ता.
हडकोतील शासकीय कॉलनी जाणारा रस्ता.
मला सांगा खंडापूरकर साहेब, आजचं जे आंदोलन आहे, विद्यार्थी तुम्ही ते घेऊन आलात, काय अडचणी आहेत तुमच्या?
अडचणी अशा आहेत की शासकीय कॉलनीमध्ये शासकीय कॉलनीमध्ये जिल्हा परिषदेची पहिली ते दहावीपासून शाळा आहे. या शाळेतील जे विद्यार्थी आहेत ते M I D C middle class विद्यार्थी आहेत आणि शाळेला जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे आहेत, शौचालयाचे दोन चंबर उघडे आहेत आणि त्या चंबरमध्ये पडून एक महिला मयत झाली आणि पाच ते सहा महिला पडल्यामुळे त्यांना अपंगत्व आलेलं आहे. त्यासाठी चौदा मे दोन हजार चोवीसला आम्ही अधीक्षक अभियंता यांच्या नावानं पत्रव्यवहार केला होता, माहितीसह कार्यकारी अभियंता, पण त्यांनी त्याची दखल नाही घेतली. मग चोवीस नऊ दोन हजार चोवीसला त्यांना स्मरणपत्र दिलं, ते पत्राची त्यांनी दखल घेतली नाही म्हणून आम्ही शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक, त्यांच्या माता भगिनी सगळ्याला घेऊन आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग राजीव गांधी चौक या ठिकाणी आलेलो आहोत. सर,
काय आहे त्यांचं म्हणणं काय आहे?
जर आमच्या आंदोलनाची दखल नाही झाली तर यापुढे मी आत्मदहन करणार आहे.
आ- आम्हाला यायला, आम्ही शाळेत यायला जायला आम- आमच्याकडे रस्ता नाहीये. येताना जाताना खूप त्रास होतो त्या रस्त्याने. रस्त्याला खूप घ- खड्डे वगैरे आहेत, म्हणून आम्ही इथं आंदोलन घेऊन आलो आहेत. पण साहेब काही रस्ता वगैरे बनवून देत नाहीयेत, म्हणून त्यांना विनंती आहे की त्यांनी रस्ता बनवून द्यावे म्हणून.
आता तुम्ही आंदोलन करत आलात, त्याची दखल घेतली का नाही?
नाही.
नाही आणखी घेतलं.
याचं पुढचं पाऊल काय आहे?
आनंद घेतल्याशिवाय.
आंदोलन घेतल्याशिवाय रस्ता रस्ता घेण्याची मंज रस्ता बनवण्याची मंजुरी घेतल्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.